नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्युत विभागाच्या हलगर्जीपणामुळे कोहमारा गावातील संपूर्ण वीज पुरवठा बंद, विनायक परसोडकर यांचा आरोप. पिंपळाच्या झाडाचा खांदा विद्युत तारांसह घरावर पडले, घरमालकाचे झाले नुकसान. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कोहमारा येथे मुख्य बसस्थानकवर असलेले पिंपळाचे झाड गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आहे, परंतु स्थानिक प्रशासनाने पावसाळा येण्यापूर्वी सदर झाडाचे खांदे छाटले नसल्यामुळे आज आलेल्या पावसासह वाऱ्या वादनाने पिंपळाच्या झाडाचा खांदा गावात वीज वाहून नेणाऱ्या विद्युत तारांवर पडला. त्यामुळे कोहमारा गावातील संपूर्ण विद्युत बंद झाली आहे. विशेष म्हणजे सदर ठिकाणी बसस्थानक असल्यामुळे नेहमीच मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी उभे असतात. झाडाचे फांदे जर खाली पडले असते तर यामुळे एखाद्याचे जीव गेले असते. याला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. स्थानिक रहिवासी विनायक परसोडकर यांच्या घरावर सदर झाडाचा खांदा पडल्याने घराच्या बाजूला असलेल्या पत्राचा शेड संपूर्ण बेंड झाल्याचे चित्र आहे. विनायक परसोडकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की स्थानिक विद्युत विभागाला याबाबत माहिती दिली होती, तसेच स्थानिक आमदारांना सुद्धा याबाबत माहिती दिली होती, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने हे दृश्य निर्माण झाले आहे. याला जबाबदार संबंधित यंत्रणा असल्याचा आरोप त्यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. तसेच विद्युत विभागाचे अधिकारी के मदन नायडू यांच्यावर कडक कारवाई करण्याची देखील त्यांनी मागणी केली आहे.
एमएसईबी के अधिकारी को 3 महीने से कंप्लेंट किए हैं, यहाँ के विधायक को भी कंप्लेंट किए हैं. उसके बावजूद, लगातार बोलने के बावजूद भी उसने झाड़ की टहनी नहीं काटा है. आज वो झाड़ घर पे गिरते गिरते बचा और जो बस स्टॉप है झाड़ के बाजू में, वहाँ लोग मरते हुए बचे हैं. और सख्त से सख्त कार्रवाई की जाए नायडू के ऊपर में, ऐसी हमारी मांग है.